नमस्कार. मस्त हिरव्यागार वनराईत मी बसलेली आहे. अर्थात मी काही आउटिंगला आलेली नाही आहे, तर प्रा फाउंडेशनच्या विस्तारित इमारतीच्या बाहेर बसलेली आहे. एव्हाना तुम्हाला सगळ्यांना कळलेलंच आहे की प्रा फाउंडेशन हे स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजेच पुण्यापासून एक तासाच्या अंतरावर सासवडहून सोळा किलोमीटर या गावात, सोळा किलोमीटरवर हरगुडे या गावामध्ये निसर्गाच्या सान्निध्यात विस्तारित झालेलं आहे. जे प्रा फाउंडेशनचं स्वप्न होतं की प्रा फाउंडेशनच्या सगळ्या विशेष मुलांना हक्काची रूम असावी, अटॅच टॉयलेट बाथरूम असावं, जिम असावं, नंतर थिएटर रूम असावी, मोठं पटांगण असावं खेळायला आणि त्यांना सगळं करण्याची मुभा असावी, छोटीशी बाग असावी, परसबाग असावी, शेतीसुद्धा असावी. तर या सगळ्यांची पूर्तता या जागेमध्ये झालेली आहे. तुम्ही मागे बघतच असाल की एवढी ग्रीनरी आहे, मस्त पाऊस पडतोय इथे आणि आत्ता थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आत्ता माझी मुलं निसर्गाच्या सानिध्यात आहेत. मला नेहमी असं वाटतं, म्हणजे अठरा वर्षाच्या अनुभवानंतर माझं असं म्हणणं झालेलं आहे, माझं बेसिकली, की आपण सगळा समाज किंवा आपण ज्याला बुद्धी आहे तो सगळा समाज, त्या समाजाला ही मुलं फक्त व्हिडिओपुरती, फेसबुकपुरती बरी वाटतात आणि क्षणिक वेळेसाठी बरी वाटतात. पण निसर्गच असा एक असतो की जो अनकंडिशनल या मुलांवर प्रेम करत असतो, कधीच तो त्याचे रिटर्न्स मागत नाही. आणि म्हणूनच निसर्गात यायचं होतं आणि आम्ही फायनली या निसर्गात आलेलो आहे. पण पण हल्ली विशेष मुलांच्या सगळ्या पालकांचा एक प्रश्न असा आहे की प्रा फाउंडेशन दिवसेंदिवस पुण्याच्या बाहेर जात आहे. तर पुण्याच्या बाहेर जातं ही काही विशेष बाब नाही आहे, पुण्यासाठीच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांसाठीच प्रा फाउंडेशन खुलं आहे. पण थोडंसं दूर जाण्याचं कारण असं की तुम्हालाही अनुभव आला असेल की तुमची मुलं जेव्हा हायपर होतात तर तेव्हा शेजार पाजार, नातेवाईक आणि हा समाज सगळा त्रासलेला असतो. खरं तर त्यांना काही फेस करायचं नसतं आणि कोणाची सपोर्ट सिस्टीम मिळत नाही. आणि कधीतरी असं वाटतं की त्या मुलांनी आक्रस्ताळेपणा करणं म्हणजे त्याच्या शरीरातली ती एनर्जी बाहेर निघणं फार गरजेचं असतं त्या क्षणाला. तर जो अनुभव पालकांना आलेला आहे तोच अनुभव मला अठरा वर्षामध्ये आलेला आहे. खूप चांगल्या उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये किंवा जागेमध्ये मी राहिलेली आहे, पण जेव्हा मुलं हायपर व्हायची तर तेव्हा मुलांना सेटल करायचं की आजूबाजूच्या लोकांना सेटल करायचा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा. तर तेव्हा मला असं वाटायचं की या मुलांवर तो सुद्धा अन्याय आहे. म्हणजे एखाद्याला खूप मनापासून रडावंसं वाटतं ते पण रडायला मिळत नाही. तर तशीच भावना त्या मुलांसाठी होती की आज हायपर झाले, कारण ते मुद्दाम कोणीच होत नाही आहे, तर त्यांच्या शरीरामध्ये ती प्रक्रिया होते आणि मुलं हायपर होत आहेत. तर तो हायपरनेस म्हणजे मला असं वाटतं की ते पूर्ण शरीरातनं निघणं आणि मग त्यांनी सेटल होणं ही पण एक मोठी प्रोसेस आहे.
पण त्या मुलांना तसं करता येत नव्हतं. आणि मग नेहमी असं व्हायचं की मुलांना सेटल करायचं की शेजारच्यांना सेटल करायचा हा कायम युद्ध पातळीवरचा प्रश्न असायचा. आणि याच्यामध्ये शेजाऱ्यांना कायम तक्रार असायची, म्हणजे ती तो क्षण गेला, ती ती घटना संपली तरी कायम तक्रार असायची आणि नंतर याच गोष्टी कायम वदवल्या जायच्या. तर तेव्हापासून माझ्या मनात, प्रा फाउंडेशनच्या मनात अशी एक कल्पना यायची की यांना इतकी मोकळीक असावी, असं एक ठिकाण असावं की जिथे यांना मनसोक्त ओरडता येतं, मनसोक्त रडता येतं आणि अशा ठिकाणी ते असावं, असं एक स्वप्न होतं. आणि ते पूर्णत्वास आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर पालकांना तुमचे बरेच प्रश्न असू शकतात, तर नक्की प्रश्न विचारा मला. माझा नंबर तुम्हाला माहीतच आहे, पुन्हा मी इथे देते आहे. तर तुमच्या प्रश्नांची उकल मी करणारच आहे, पण आपल्या मुलांसाठी एक सर्वांगीण हक्काचं, मी विकास म्हणणार नाही कारण सगळ्याच मुलांचा विकास होतो असं नाही, पण सर्वांगीण हक्काचं एखादं ठिकाण असावं या कल्पनेतनंच प्रा फाउंडेशनच्या विस्तारित जागेला म्हणजेच हरगुडेला एक छान असं रूप आलेलं आहे. तर हे मी जे सांगते ते बघण्यासाठी खरं तर प्रत्यक्ष तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा, या बघा आणि माझा मुद्दा तुम्हाला पटतोय का हा विचारात घ्या आणि पटत असेल तर तुमच्या मुलांसाठी हा एक पर्याय असू शकतो असा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी इथपर्यंत तुम्हाला यावं लागेल आणि तुमच्या मुलासाठी उत्तम पर्याय आहे की नाही याचा विचार करावा लागेल. तर तो नक्कीच पालकांनी करावा अशी माझी इच्छा आहे, पण त्यासाठी प्रा फाउंडेशनच्या नवीन जागेत तुम्हाला यावं लागेल आणि तुम्ही येणार आहात अशी मला पूर्ण खात्री आहे. मी वाट पाहते.